नमस्कार, मी ऐश्वर्या खेडेकर. तुम्ही पाहताय दीपवाहिनी. सुरुवात करूयात बातमीपत्राला, पण त्याआधी पाहूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. पोलीस पाटील भोसले यांच्या गैरवर्तवणुकीबद्दल खोपी तांबड ग्रामस्थ आक्रमक. निलंबित पोलीस पाटलावरती योग्य ती कारवाई करावी, माजी आमदार संजयराव कदम यांच्या सूचना. शनिदेव कोपतो असा जनमानसात असलेला गैरसमज दूर करण्यासाठी तुळशी गावी शनी मंदिराची स्थापना. श्रीवर्धन तालुक्यातील हरिहरेश्वर तीर्थक्षेत्रातील गाभारे 18 दिवस बंद. आणि खेडमध्ये श्री संत सेवालाल महाराज जयंती उत्साहात साजरी. पाहुयात सविस्तर वृत्त. खोपी येथील निलंबित पोलीस पाटील भोसले यांच्या गैरवर्तवणुकीबद्दल खोपी तांबडवाडी ग्रामस्थ आता आक्रमक झालेले पाहायला मिळाले. या ग्रामस्थांनी 15 फेब्रुवारीपासून उपोषणाचा पवित्रा हाती घेतला. महिलांना धमकावणे, खंडणी वसूल करणे, गावामध्ये प्रचंड भीती निर्माण करणे, एखाद्याला जीवे मारण्याची धमकी देणे असे अनेक प्रकारचे गुन्हे गावचा निलंबित पोलीस पाटील भोसले हे करत असल्यामुळे त्यांच्या या जाचाला कंटाळून आता खेड येथील खोपी तांबड ग्रामस्थ आक्रमक झाले. खेड तहसील कार्यालयाच्या आवारात या ग्रामस्थांनी उपोषण सुरू केलं. पोलीस पाटील भोसले यांच्यावर गंभीर स्वरूपाचे गुन्हे खेड पोलीस स्टेशनमध्ये दाखल झालेले असून देखील त्यांच्यावरती कोणतीही गंभीर कारवाई न करता केवळ 6 महिन्याचे निलंबन केल्यामुळे खोपी तांबडवाडी येथील ग्रामस्थांनी आक्रमक पवित्रा घेत उपोषण सुरू केलं. तरी पोलीस पाटील भोसले यांची सेवेतून कायमस्वरूपी उचलबांगडी करावी असा ठराव एकमताने मंजूर करत तांबडवाडी येथील ग्रामस्थांनी सरपंच आणि प्रशासनाला निवेदन देखील सादर केलं.
नमस्कार, मी उमेश भोसले, प्रशांत लक्ष्मण भोसले, पोलीस पाटील, निलंबित पोलीस पाटील. आता सध्याला तो माझा मी उमेश भोसले, माझा शेती आणि रिक्षाचा व्यवसाय आहे. मी जर का रिक्षा घेऊन चाललो असलो तर माझी पाठलाग करून तो मला जीवे मारण्याची धमकी देतोय, रस्त्यावरती अडून जीवे मारण्याची धमकी देतोय. आणि खंडणी वसूल करणे हा त्याचा एक व्यवसायच आहे. कोण रेती काढणारे आहेत त्यांना दमदाटी करून रेती व्यवसायवाल्यांकडून पैसे वसूल करणे हा त्याचा एक व्यवसाय. शासकीय कामामध्ये अडथळा आणणे हा त्याचा एक धंदाच चाललेला आहे. की आज आमच्या स्मशानभूमीचं काम चालू होतं, तिथे त्या ग्रामपंचायतमध्ये त्यानं लेटर देऊन की हा आम्हाला हे स्मशानभूमी नको आहे, असे त्यांना शासकीय कामामध्ये अडथळे आणतो. शाळेमध्ये येऊन दमदाट्या करतो शिक्षक लोकांना, शाळेतील अध्यक्षांना वगैरे असे दमदाट्या करून तो असे त्याचे धंदे चालू आहेत. महिलांची छेडछाड करणे, त्याची आई, त्याचा भाऊ रस्त्याने जाताना कोण दुकानात जाते कुठे काय करते त्या लोकांना शिव्या गाल्या करतात बघून, असे त्यांचे धंदे आहेत. तर आम्हाला हा निलंबित आहे तो कायमस्वरूपी बडतर्फ झाला पाहिजे ही आमची सर्वांची इच्छा आहे आणि शासनाने त्याच्यावरती विचार करावा. धन्यवाद.
प्रशांत भोसले पोलीस पाटील यांच्या विरुद्ध आम्ही आज खोपी तांबडवाडी ग्रामस्थ मंडळ सगळे उपोषणाला बसलोय. 2016ची जी भरती झाली त्याच्यामध्ये तो पोलीस पाटील परीक्षेत नापास होऊनही तो त्या पदावर आला आणि ह्याला कोणाचा पाठिंबा आहे, की ह्याला काय सरकारी कर्मचाऱ्यांचा पाठिंबा आहे की कुठच्या राजकारणी लोकांचा पाठिंबा आहे, तो अजूनही आम्हाला समजलेला नाही आहे. 2018 साली अंगणवाडी ज्या शिक्षिका होत्या त्यांना त्याने धमक्या देणं, त्यांचा मानसिक छळ करणं, त्यामुळे त्यांनी आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला होता आणि त्या संदर्भात त्यांना त्या प्रशांत पोलीस पाटील आहेत त्यांना एक वर्षासाठी त्यांना निलंबित केलं होतं. त्याच्यानंतर 2022 साली शाळेतली जे विद्यार्थिनी आहेत तिच्या दाखल्यावर खाडाखोड करून चुकीचा दाखला दिला होता. त्याच्यानंतर आमच्या एक गावामध्ये एक धनगरवाडी म्हणून वाडी आहे, तिथे नाबालिक मुलीच्या वडिलांना 50,000चा हे 50,000 त्यांच्याकडून घेऊन मग नंतर 20,000त मांडवली करून त्यांच्या मुलीचं लग्न लावून दिलं. त्याच्यानंतर लोकांच्या जमिनी हडप करणं, ग्रामपंचायतमध्ये खोटी नोंदी करणं असे सगळे गुन्हे आहेत. जर एखादी सार्वजनिक काम असेल गावातलं तर त्याच्यामध्ये सार्वजनिक कामामध्ये अडथळा आणणं किंवा जे काय म्हणतात ते जे बिल्डर्स वगैरे काय म्हणतात जे ठेकेदार हा कॉन्ट्रॅक्टर असतात त्यांना धमकी देऊन ते काम बंद करणं, असे असे म्हणजे जी गावाला हानिकारक आहेत, लोकांना जे हानिकारक आहेत अशा प्रवृत्तीचा आणि गुन्हेगार प्रवृत्तीचा असल्यामुळे ह्याच्या आधी पण त्यांना निलंबित केलं होतं. 2018 साली त्या अंगणवाडीच्या सेविका होत्या त्यांच्यासाठी. त्याच्यानंतर पुन्हा आता 6 महिन्यासाठी निलंबित केलं आहे आणि एवढं निलंबित करून पण त्याच्यामध्ये काही फरक पडलेला नाही आहे आणि तरीही त्याची जी गुन्हेगार प्रवृत्ती अजूनही चालूच आहे. तर म्हणून आम्ही हे आता आंदोलन करतोय आणि याच्यातून जर आम्हाला पर्याय नाही मिळाला तर आम्ही आमच्या छोट्या मुलांना आणि म्हाताऱ्या आई वडिलांना घेऊन पुन्हा आंदोलनास बसू. तर ह्याच्यावर सरकारने काय तो तोडगा काढावा, तोडगा काढावा म्हणजे कायमस्वरूपी त्याला निलंबित करावं, बडतर्फ, एवढीच आमची इच्छा आहे. जय हिंद.
हा, नमस्कार. आम्ही आज खोपी तांबड गावातील रहिवासी उपोषणाला बसलो आहे, ते पण पोलीस पाटील प्रशांत लक्ष्मण भोसले यांच्या विरोधात. कारण पोलीस पाटील हा गुन्हेगारी वृत्तीचा असून त्यांनी जवळजवळ 1997पासून प्रशांत भोसले यांनी वडिलांवरती चाकूने खुना हल्ला करणं, महिलांना धमकी देणं हे त्याचे सरस काम चालू आहे. परत त्याची जवळजवळ 100-200 वर्षाची वाट लोकांची बंद करणे, चांगल्या कामामध्ये अडथळा निर्माण करणे. त्यानंतर आता जवळजवळ 6 महिने झाले तो निलंबित आहे. कारण आम्ही प्रांताधिकारी, तहसीलदार, रत्नागिरी कलेक्टर ऑफिस, आपला पोलीस ऑफिस सर्व यांना लेटर देऊन आता सध्या 6 महिन्यापासून निलंबित आहे. आमची अशी इच्छा आहे की पोलीस पाटील हा कायमस्वरूपी बडतर्फ होणे यासाठी आम्ही आज उपोषण करत आहोत. त्यासाठी आमचे सर्व गावातील रहिवासी, ग्रामस्थ, महिला वर्ग सर्व उपस्थित आहेत.
तर माजी आमदार संजयराव कदम हे सध्या आक्रमक पवित्र्यात दिसून येत आहेत. खेड तहसील कार्यालयाच्या आवारात सुरू असलेल्या उपोषणाला भेट देत येथील खोपी तांबड ग्रामस्थांची समस्या जाणून घेत त्यांनी त्वरित तहसीलदार आणि प्रांत अधिकारी यांच्याशी चर्चा देखील केली आहे आणि सदर निलंबित पोलीस पाटलावर योग्य ती कारवाई करावी असे आदेश देखील दिले आहेत. यानंतर संजयराव कदम यांच्या उपस्थितीत ग्रामस्थांनी आपले उपोषण मागे घेत माजी आमदार संजयराव कदम तसेच खेड तहसीलदार आणि प्रांत अधिकारी यांचे ग्रामस्थांनी आभार देखील मानले आहेत.
आज तेथील पोलीस पाटील लक्ष्मण भोसले, प्रशांत लक्ष्मण भोसले याच्या मनमानी कारभाराबाबत, याच्या दांडगाईबाबत आज खोपी तांबडवाडी ग्रामस्थांनी इथे उपोषण धरलेलं आहे. हे उपोषण होत असताना पोलीस पाटील प्रशांत भोसले याच्याबाबत ते असणाऱ्या तक्रारी, या तक्रारी जवळजवळ एक पुस्तक तयार होईल एवढ्या तक्रारी त्याच्यामध्ये सातत्यानं प्रांत ऑफिसला असेल, पोलीस स्टेशनला असेल, तहसीलदारच्या इथे असेल, आणि असं तक्रारी असताना प्रशांत भोसले याला प्रशासनानं निलंबित केलेलं आहे आणि त्याचा निलंबनाचा कालावधी आता एक 2-3 दिवसानं संपणार आहे. तरी पण त्याच्या डोक्यातली त्या ठिकाणी मस्ती जात नाही. मी गाववाल्यांना अमुक करेन, धडा शिकवेन, हे करेन, ते करेन, आणि म्हणून वर्तणुकीत त्यांच्या बदल होत कोणताही झाला नाही. आणि मग चिडलेले संतप्त ग्रामस्थ आज खेड तहसीलदारच्या समोर त्यांनी साखळी उपोषण केलेलं आहे. आणि त्या दरम्यान मला ज्यावेळेस या ठिकाणी समजलं, मी सुद्धा या ठिकाणी आलो, त्यांचं सगळं म्हणणं ऐकून घेतलं आणि मग त्याच्यावरती तहसीलदारांचे माझं बोलणं झालं, प्रांत अधिकाऱ्यांशी बोलणं झालं आणि मग प्रांत अधिकाऱ्यांनी त्याच्यावरती निर्णय केला की त्याच्याबाबतची सखोल चौकशी करून 2 दिवसातच त्याचा समिती नेमून त्याच्यामध्ये जो काही निर्णय होईल तो 100% तुम्हाला कळवण्यात येईल आणि अशी दांडगाई या ठिकाणी तालुक्यामध्ये होऊ देणार नाही अशा पद्धतीने शब्द दिलेला आहे.
तर गेल्या 2 दिवसापासून एसटीचे कर्मचारी विविध प्रलंबित मागण्यांसाठी उपोषणाला बसले आहेत. कर्मचाऱ्यांच्या मागण्यांबाबत कोणताच विचार होत नसल्याने एसटी कर्मचारी कमालीचे संतप्त झाले आहेत.
परिणामी ST सेवा बंद होते की काय अशी परिस्थिती आता सध्या दिसून येते. सप्टेंबर 2023 मध्ये महागाई भत्त्याची, घरभाडे भत्त्याची आणि वार्षिक वेतनवाढीची उर्वरित रक्कम 15 दिवसात देण्यात येणार होती. मात्र आता 4 महिने उलटून गेले तरी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत मान्यताप्राप्त कामगार संघटनांची बैठक झालीच नाही. राज्यासह रत्नागिरीतल्या संघटनेने देखील आता पुन्हा एकदा 13 फेब्रुवारीपासून बेमुदत उपोषणाला सुरुवात केली आहे. मागण्या पूर्ण न झाल्यास आता ST कर्मचारी पुन्हा स्टेअरिंग छोडो आंदोलनाच्या पवित्र्यात आहेत. सरकार वारंवार दुर्लक्ष करत असल्यामुळे कर्मचाऱ्यांमध्ये आता रोष वाढतोय. ST कर्मचाऱ्यांच्या उपोषण आंदोलनाचा इतिहास पाहता सध्या सुरू असलेल्या उपोषण आंदोलनाची परिस्थिती हाताबाहेर जाण्याची शक्यता कामगार संघटनेकडून आता वर्तवण्यात आली आहे. वळूयात पुढच्या बातमीकडे. शनिदेव कोपतो अशी नागरिकांमधली असलेली भीती दूर करण्यासाठी खेड तालुक्यातील तुळशी गावात शनी मंदिराची स्थापना करण्यात आली आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यामधील तुळशी या गावातील सुतारवाडीमध्ये परमपूज्य सद्गुरू श्री भक्तराज महाराज यांचे शिष्य परमपूज्य सद्गुरू श्री मदन महाराज यांच्या हस्ते या शनी मंदिराची स्थापना झाली. पंचधातूची मूर्ती स्थापन करत हे मंदिर शनी कोपतो असा जनमानसात असलेला गैरसमज दूर करण्यासाठी बांधण्यात आलं असल्याची माहिती मंदिर व्यवस्थापनाकडून देण्यात आली. तसेच यावेळी 108 श्री सत्यनारायण महापूजा करत संकल्प सोहळा देखील साजरा करण्यात आला. तर रायगड जिल्ह्यातील दक्षिण काशी म्हणून प्रसिद्ध असणाऱ्या श्रीवर्धन तालुक्यातील हरिहरेश्वर तीर्थक्षेत्रातील गाभारे पुढील 18 दिवस बंद राहणार आहेत. मूर्तींच्या वज्रलेप धार्मिक विधीसाठी गाभाऱ्यातील प्रवेश 18 दिवस बंद राहणार आहे. मात्र भाविकांचा विचार करता दर्शनासाठी प्रतिमा ठेवण्यात येणार असल्याची माहिती श्री क्षेत्र हरिहरेश्वर मंदिर संस्थानकडून देण्यात आली आहे. वज्रलेप विधी आणि मंदिरातील इतर दुरुस्ती कामे 15 फेब्रुवारी ते 3 मार्च असे एकूण 18 दिवस विधी सुरू राहणार असल्यामुळे बंद राहणार आहेत. श्रीदेव हरिहरेश्वर आणि श्रीदेव कालभैरव योगेश्वरी या मंदिराचे गाभारे बंद राहणार असून या कालावधीत भाविकांना प्रत्यक्ष देवांच्या मूर्तीच्या दर्शनाऐवजी केवळ देवांच्या प्रतिमेचे दर्शन घेता येणार आहे. वळूयात पुढच्या बातमीकडे. लोकसभा निवडणुकीच्या तयारीला सुरुवात झाली असतानाच आता विधानसभा निवडणुकीसाठी राजकीय पक्षाकडून मोर्चे बांधणी करण्यात येते. इंडिया आघाडीतील घटक पक्ष एकसंघ झाले असले तरी भाजपा आणि शिंदे गटामध्ये कमालीची धुसफूस असल्याचं दिसून येतं. लालबावटा सोडून कमळ हाती घेतलेल्या दिलीप भोईर यांना आमदारकीचे डोहाळे लागले आहेत. यासाठी ते शिंदे गटाच्या स्थानिक आमदारांसोबत आव्हान उभे करण्यासाठी विविध मार्गाने प्रयत्न देखील करतात. त्याला शिंदे गटाकडून प्रत्युत्तर देखील दिले जाते. त्यामुळे शिंदे गट आणि भाजपामध्ये चांगले शीतयुद्ध भडकले असल्याचं चित्र सध्या रायगड जिल्ह्यात दिसून येते.
खेडमधील श्री समर्थनगर परिसरात बंजारा समाजाचे आराध्य दैवत थोर समाज सुधारक संत श्री सेवालाल महाराज जयंती साजरी करण्यात आली. जल्लोषात मिरवणूक काढत संत श्री सेवालाल महाराज यांची जयंती साजरी झाली. सेवालाल महाराज हे एक भारतीय सामाजिक धार्मिक क्षेत्रातील सुधारक होते. संत सेवालाल महाराज हे थोर मानवतावादी संत होते. मानवी कल्याणासाठी त्यांनी सर्वदूर मानवता, पर्यावरण रक्षण, गोरक्षाचा संदेश दिला. महाराष्ट्र आणि तेलंगणा राज्यात संत सेवालाल महाराज यांची जयंती शासन स्तरावरती साजरी केली जाते. धर्माच्या रक्षणासाठी त्यांनी निजामाविरुद्ध लढा सुद्धा उभारला होता. समाजातील अनिष्ट रूढी आणि शोषणाविरुद्ध त्यांनी आपल्या वाणीतून प्रहार चढवून सामाजिक सुधारण्यासाठी समाजातील अनिष्ट रूढी आणि शोषणाविरुद्ध त्यांनी आपल्या वाणीतून प्रहार चढवून समाज सुधारण्यासाठी आग्रही भूमिका घेतली होती. तरी संत सेवालाल महाराज यांच्याबद्दल राठोड सर यांनी अधिक माहिती दिली आहे.
नमस्कार. आज आमचे बंजारा समाजाचे संत सेवालाल महाराज यांची जयंती आहे. दरवर्षी 15 फेब्रुवारीला आम्ही ती जयंती साजरी करत असतो. तर सेवालाल महाराजांच्याबद्दल सांगायचं झालं तर सेवालाल महाराज यांचा जन्म 15 फेब्रुवारी 1739ला झाला कर्नाटकमध्ये आणि त्यांचा मृत्यू पोहरादेवी, जिल्हा वाशिम या ठिकाणी झालेला आहे. त्यामुळं पोहरादेवी हे आमचं बंजारा समाजाचे एक धर्मपीठ म्हणून ओळखलं जातं. आणि सेवालाल महाराजांचं जे कार्य आहे ते अत्यंत मोठं कार्य आहे. बंजारा समाजाला एकत्र करण्याचं काम त्यांनी आयुष्यभर केलं. निजामशाहीमध्ये निजामाच्या विरुद्ध त्यांनी लढा दिला आणि दिल्लीचा जो त्यावेळेचा राजा होता त्याच्याशी त्यानं युद्ध केलं आणि त्या युद्धामध्ये ते जिंकलेले आहेत. इंग्रज हे बंजारा समाजावर मोठ्या प्रमाणात कर लावत होते. त्या कराला विरोध करण्यासाठी सेवालाल महाराजांनी खूप मोठा लढा उभारला. असं सेवालाल महाराजांचे कार्य आहे. आणि आमचा बंजारा समाज जो आहे तो अगदी पुरातन काळापासून या देशामध्ये आहे आणि या देशातच नव्हे तर संपूर्ण जगामध्ये बंजारा समाज आहे. आणि बंजारा समाजाची गोर बोली आहे ती संपूर्ण जगामध्ये सारखीच आहे. महाराष्ट्रामध्ये बंजारा लमाण असा उल्लेख करतात, कर्नाटकमध्ये लमाणी असा उल्लेख करतात, पंजाबमध्ये बाजीगर असं त्यांना म्हणतात आणि देशाच्या बाहेर जे बंजारा समाजाचे लोक आहेत त्यांना राणी या नावानं ओळखलं जातं. तर संपूर्ण जगामध्ये आणि देशामध्ये हा समाज आता विखुरलेला आहे. पूर्वी कसं मिठाचा व्यापार आमचा समाज करत होता आणि मिठाला संस्कृतमध्ये लवण असा शब्द आहे, म्हणून लवण म्हणजे मीठ विकणारा असा म्हणून तो लमाण असा त्याचा उल्लेख त्याला म्हणून आमच्या जातीचं नाव लमाण असं पडलेलं आहे. जे लवण ह्या संस्कृत मिठाचा जो अर्थ आहे म्हणून लमाण.
कारण का संपूर्ण देशामध्ये बंजारा समाज मीठ विकायचं काम करत होता. कारण का कच्छच्या आखातातून जे मीठ इकडं आणायचं ते संपूर्ण देशामध्ये बैलाच्या पाठीवर ते गोण्या लादायच्या आणि मीठ विकायचं, मिठाच्या बदल्यात अन्य काही धान्य घ्यायचं आणि असा तांडा त्यांचा संपूर्ण देशामध्ये व्यापारासाठी जात होता. सेवालाल महाराजांचे वडीलसुद्धा मोठे व्यापारी होते, खूप मोठे श्रीमंत होते ते. आणि पूर्वीची श्रीमंती कशी होती, त्यांच्याकडे गायी किती आहेत, बैल किती आहेत, त्याच्यावर त्यांची श्रीमंती ओळखली जायची. आता जसं दळणवळणाची साधनं देशामध्ये वाढली तसं तसं हा मिठाचा व्यापार आमच्या बंजारा समाजाचा बंद झाला आणि ज्या ज्या ठिकाणी ते राहिले तिथंच त्यांनी वास्तव्य करून राहिले आणि हा मिठाचा व्यापार त्यांचा बंद झाला. मग जिथं राहिले तिथं शेती करायला लागले, कोणी शिक्षण घ्यायला लागले, नोकरीच्या निमित्तानं नोकऱ्या करायला लागले. आणि प्रमुख व्यवसाय तर आमच्या समाजाचा तो आहे शेती व्यवसाय आता आहे. पूर्वी व्यापार होता, परंतु आता व्यापारामध्ये आता कोणी दिसत नाहीत, कारण का व्यापार हा मिठाचा बंद झाला ना याचा. आणि शिक्षण कमी असल्यामुळं समाजाला तिथं थोडं हे झालं. आणि मग ब्रिटिशांनी काय केलं, आमच्या समाजावर खोट्या केसेस केल्या, हे अटक केली जायची त्यांना, का तर हे चोरी करतात म्हणून आम्हाला विमुक्त जात म्हणून ओळखली जाते. म्हणजे नंतर इंग्रजांनी ते आम्हाला विमुक्त केलं, त्यांनी इंग्रजांनी अनेक त्यांच्यावर केसेस लादलेल्या होत्या, म्हणून आम्हाला कोणत्या सवलती मिळत नाहीत. आणि आजसुद्धा सवलतीपासून आमचा समाज वंचितच आहे. आम्हाला ज्या कॅटेगरीमध्ये आम्ही आहोत विमुक्त जातीमध्ये, तर फक्त 2.5% सुद्धा आम्हाला आरक्षण नाही आहे. तरी पण आता त्याच्यावर आम्ही आता समाधानी आहोत. अनेक वेळा मागण्या केलेल्या आहेत, पण त्या काही पूर्ण झालेल्या नाहीत. सेवालाल महाराज जयंतीच्या निमित्तानं शासन दरबारी जे काही आमचे आता नेते आहेत, आमदार आहेत, मंत्री आहेत, आमचे मंत्री आहेत बघा संजय राठोड, त्यांच्याकडे आम्ही सातत्यानं पाठपुरावा करतो. महाराष्ट्राला तर या बंजारा समाजानं 2 मुख्यमंत्री दिलेले आहेत, वसंतराव नाईक आणि सुधाकर नाईक, हे आमच्या बंजारा समाजाचे मुख्यमंत्री आहेत. आता मंत्रिमंडळामध्ये सुद्धा आमचे मंत्री आहेत. आणि संपूर्ण विदर्भ, मराठवाडा इकडे आमचा समाज मोठ्या प्रमाणात आहे. कर्नाटकमध्ये तर आहेच, परंतु कोकणामध्ये तो अत्यल्प प्रमाणामध्ये आहे. कारण का कोकणामध्ये जे काही बंजारा समाज आलेला आहे तो कर्नाटकमधून आलेला आहे. आणि इथली जी काही कोकणातली जी काही विकास कामं आहेत ते हे आमचे बंजारा समाजाचे लोक करतात. रस्त्यावरची कामं, मोठमोठे जे काही धरणावरची कामं, हे आमचा बंजारा समाज करतो. त्यामुळे विकासाचा पाठिंबा देणारे, सकारात्मक दृष्टीनं काम कष्ट करून जगणारा हा आमचा बंजारा समाज आहे. त्या समाजाविषयी मला निश्चितपणे या ठिकाणी अभिमान वाटतो. आणि सेवालाल महाराज जयंतीच्या निमित्तानं त्यांना मी या ठिकाणी त्यांच्या आठवणीत आमचा हा दिवस जातो. आज दिवसभर इथं भरणे नाका इथे विविध कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. सगळे समाजाचे लोक इथं एकत्रित आलेले आहे. महाप्रसादाचं देखील आयोजन केलेलं आहे. दरवर्षी मी असं करत असतो.
घेऊया छोटीशी विश्रांती. तुम्ही पाहत रहा दीपवाहिनी.
नवीन वर्षासाठी दीप केबल नेटवर्क घेऊन आले धमाका ऑफर. मनोरंजनाचा खास खजिना. 56 HD अधिक 253 HD channels आता फक्त 3300 रुपयाच्या वार्षिक प्लॅनवर. तर मग वाट कसली पाहताय? आजच रिचार्ज करा. आता एकाच वेळी एकाच घरात तीन वेगवेगळे चॅनल्स पाहण्याची सुवर्ण संधी. एक TV आणि दोन मोबाईलवरती पाहता येणार तीन वेगवेगळे चॅनल्स. सर्व मराठी चॅनल्स आणि झी पॅकेज 6 महिने फक्त 1250 रुपये आणि 12 महिन्यासाठी फक्त 2400 रुपये.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. तुम्ही पाहताय दीपवाहिनी. श्री स्वयंभू सिद्धिविनायक मंदिर श्री क्षेत्र गांधारपाले येथे माघी गणेश जयंती उत्सव संपन्न झाला. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्या सुषमा गोगावले यांच्यासह असंख्य गणेश भक्तांनी दर्शनाचा लाभ घेतला. या ठिकाणी पूजा विधी तसेच आरती, महाप्रसाद, भजनाचे आयोजन करण्यात आले होते. महाड तालुक्यातील गांधारपाले या ठिकाणी एक वर्षापूर्वी श्री स्वयंभू सिद्धिविनायक रूपी पाषाण प्रकट झालं होतं. या पाषाणाची जागेचे मालक संतोष एकनाथ घाडगे यांनी मनोभावे सेवा केली. याचेच रूपांतर मंदिरामध्ये झाल्याने असंख्य भाविक दर्शनासाठी येऊ लागले. तरी यंदा या स्वयंभू सिद्धिविनायक मंदिरामध्ये माघी गणेश जयंती उत्साहात साजरी झाली. माघी गणेश जयंती निमित्ताने आंबई खेड येथे आयोजित कार्यक्रमात गुणवंत विद्यार्थी सत्कार सोहळा संपन्न झाला. यावेळी संदीप राजपुरे तसेच प्रसिद्ध उद्योजक दिलीप शेठ कोतेरे, दत्ताराम जुवळे, विकास जाधव आणि नवरंग बागकर तसेच मंडळाचे पदाधिकारी उपस्थित होते. दापोली विधानसभा मतदारसंघाचे आमदार योगेशदादा कदम यांच्या हस्ते 10 फेब्रुवारी रोजी खेड शहरातील विकास कामांचे भूमिपूजन संपन्न झालं. शिवतर रोड परिसराकरता नवीन पाण्याची पाईपलाईन टाकणे अंदाजे रक्कम 28,35,000 रुपये कामाचे भूमिपूजन मोठ्या उत्साहात संपन्न झाले. शिवतर रोड बौद्ध विहारासमोर विद्याधन सोसायटी शेजारी आमदार योगेशदादा कदम यांच्या हस्ते करण्यात आलेल्या या कार्यक्रमाला चिकणे गुरुजी, अण्णा कदम, कुंदन सातपुते, सतीश उर्फ पप्पू चिकणे, भाजप शहर अध्यक्ष अनिकेत कानडे, वैभव खेडेकर, शंकर कांगणे यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी सदर परिसरातील महिलांनी आमदार योगेशदादा कदम यांचा सत्कार करत त्यांच्या कार्याचे कौतुक देखील केले. 14 फेब्रुवारी रोजी खेडमधील नंदू साळवी यांच्या दुर्वांकूर मराठमोळ्या चवीची परंपरा या नवीन दुकानाचा उद्घाटन सोहळा संपन्न झाला. यावेळी माजी बांधकाम सभापती अरुण उर्फ अण्णा कदम यांनी भेट देत नंदू साळवी यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी उपस्थित युवासेना शहर प्रमुख सिद्धेश खेडेकर, विभाग प्रमुख कौशल जाडकर, मानस उपवले आणि कार्यकर्ते यांनी देखील नंदू साळवी यांना शुभेच्छा दिल्या.
वेळ झाली इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत रहा दीपवाहिनी.